नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत झटपट असा तयार होणारा तवा पुलाव. नेहमीच आपल्याला खिचडी भात खायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने झटपट असा भातापासून आपण तवा पुलाव तयार करणार आहोत. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी भात शिजवून घेतला आहे. तुम्ही इथे शिळा भात राहिला तर त्यापासून देखील तवा पुलाव तयार करू शकता.
तवा पुलाव तयार करण्यासाठी इथे मी कढई वापरली, तुम्ही इथे तवा देखील वापरू शकता. दोन पळ्या तेल घातलं की यामध्ये एक चमचा बटर घालायचे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालायची. आता यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला एक कांदा. तर कांदा देखील आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत दोन मिनिटे परतून घेऊयात.
कांदा परतत आला की यामध्ये आपण काही बारीक चिरलेल्या भाज्या घालणार आहोत. तर इथे मी शिमला मिरची, गाजर, फ्लावर घेतलाय, बटाटा घेतलाय. आता या सर्व भाज्या परतून झाल्या की यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी ग्रीन पीस, अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो. आता हे सर्व आपण दोन मिनिटे तेलामध्ये छान परतून घेऊयात. तर घरात आपल्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल असेल तेवढ्या तुम्ही यात घालू शकता. सर्व भाज्या छान तेलात परतून झाले की यामध्ये घालणार आहोत आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट. आलं लसूण परतून झालं की पाच मिनिटे आपण ह्या भाज्या सर्व तेलामध्ये शिजून घेणार आहोत. तर इथे आपल्या भाज्या छान शिजल्यात. आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. दोन चमचे घरगुती गरम मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर. तर इथे मी गरम मसाला वापरला आहे घरगुती, तुम्ही कोणताही पुलाव मसाला देखील वापरू शकता. हळद घालायची अर्धा चमचा, एक चमचा धना पावडर. आता हे सर्व आपण परतून घेऊयात. आता हे सर्व भाज्या आपण मसाल्यामध्ये छान परतून घेणार आहोत. आधी दोन ते तीन मिनिटे आपल्याला मसाल्यामध्ये भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. हवं असल्यास तुम्ही यामध्ये खडे मसाले देखील वापरू शकता, पण इथे मी भात शिजवतानाच खडे मसाले वापरलेत. शिजवलेला भात यामध्ये घालणार आहोत. तर इथे भाताला छान असा वास येतोय. तर मी भात शिजवतानाच त्यात लवंग, मिरे, दालचिनी घातले तर याचा वास देखील खूपच छान येतोय. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण छान परतून घेणार आहोत. याआधी मी माझ्या चॅनलवर non veg biryani, mix veg biryani ह्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी खाली देते, ते देखील तुम्ही इथे बघू शकता. एक पाच मिनिटे आपल्याला भात छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे याचा कलर देखील खूपच छान येईल. दोन ते तीन मिनिटे झालेत, भात आपला छान मिक्स झाला की यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातली की दोन मिनिटे आपण पुलाव छान असा परतून घेणार आहोत. याचा कलर देखील खूपच छान आला आहे. तरी ते आपला झटपट असा तवा पुलाव तयार झाला आहे. याचा रंग देखील खूपच छान आला आहे. आता आपण हे सर्व करायला घेऊयात. तर खूपच छान असा तवा पुलाव तयार झाला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपीला कमेंट करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.